बायकोच्या शेजारी माझी ती मेहुणी ग, बसली येऊन बाजूला. होय का अर्पिता, ती निळ्या ड्रेसवाली मेहुणीच होती ना?
हम्म? नाही नाही, माझी वहिनी होती.
मग कोण होतं? वहिनी होती काय तुझी?
हम्म.
अरे देवा, असं कसं काय बरं? बरं काय कशाला आलती नेमकी ती?
कशाला आलती म्हणजे?
हा,
तुम्हाला बघायला आलती.
मला बघायला आलती काय?
हम्म.
बरोबर. काय म्हणली मग?
मी म्हणलं हिच्या आधीच 5 लग्न झाले, तो अजून येऊन काय करतेस म्हणलं.
हा,
सगळे मिळून काय इथं गटुड पुरलेलं उकरणार आहो काय म्हणलं. हा माघारी म्हणलं, लावली हाकालून.
अगं हाकालून लावली.
एका माणसाला तेवढंच पाहिजे म्हणलं.
हा, लागा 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 लागा,
पाक तुमची वाटच लावून टाकली मी.
असं करत जाऊ नको अर्पिता.
आता म्हणली तू आमच्या साड्या पेटवून दिली म्हणली, थांब म्हणली 2-4 दिवसांनी अजून येते म्हणली, अजून येणार तुम्हाला भेटायला ती.
हा हा, काय बोलते?
हम्म.
कधी यायची?
उद्या येणार आहे उद्या.
उद्या यायची? बर बर बर. मग खायला काय करायचं? पुरणपोळी करायची का?
मला आता बघा माझा हात लय दुखा लागले तर मी काय करणार नाही, तुम्ही केले नाही तर खाणार आहे.
हा, बरं राहू दे. बरं तिला करायला आपण, तू कशाला टेन्शन घेते?
हा लावा करा
तिला वडापाव लय चांगलं जमते.
मग वडापाव करा, माझं काय चाललंय त्यात, दिलेलं तेवढं खात बसायचं.